आदिवासी जसं अकॅडमीत आदिवासी विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे सत्तर ऐंशी टक्केपर्यंत आदिवासींची संख्या सांगितली गेली. मुळातच आदिवासी हा काटक आहे. मी मागच्या वेळेला इथंच ह्याच सभागृहात का कालिदासला काहीतरी सांगितलं होतं का बाबा स्पोर्टमध्ये आपण आदिवासी म्हणून ते उपजत गुण आहे, त्याच्यात खूप मोठी संख्या येणं म्हणजे काय फार विशेष आहे असं माझं मत नाही. पण ज्याच्यासाठी म्हणून आपण एक समाजाचे पुढचे पाईक आहात त्याच्यासाठी आता आपल्याला शिक्षणाची जोड, का जसं बिरसा मुंडा असतील, राघोजी भांगरा असतील किंवा आपले क्रांतिकारक सगळे असतील, त्यांच्या प्रतिमेंचं पूजन करतो, उत्सव साजरे करतो, त्यांच्या प्रतिमा समोर ठेवतो, त्यांचा इतिहास समोरच्यांना सांगतो. त्याचा उद्देश एक आहे का बिरसा मुंडांनी त्यांच्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षात सगळी क्रांती केली. ती क्रांती भाला बरशी, ज्याचा आज आपण सगळ्यांना ते आदिवासीचं प्रतीक म्हणून आपण त्यांना स्वागत केलंय. बिरसा मुंडांनी त्या काळच्या साधनानं समाजाला सर्व संरक्षण दिलं. आज आपल्याला दगड धोंड्यांनी संरक्षण करता येणार नाही. आज आपलं हत्यार म्हणजे अक्षर, आपलं हत्यार म्हणजे ज्या कायदेशीर लढ्या लेंबे सर असतील, डॉक्टर दाभाडे साहेब असतील, सुपे साहेब असतील, बागुल साहेब असतील, राम चौरे असतील, गणेश भाऊ असतील, लकी भाऊ तुम्ही असाल, सगळे मिळून जे महाराष्ट्रात, देशात, आता मणिपूरवरून जे आपले दोस्त आलेत, असे देशातून जे काही प्रमुख समाजाचे रक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करू पाहतात, त्यांना ऊर्जा यावी म्हणून अशा कार्यक्रमांमध्ये येऊन त्यांना ते जिथं हाक मारतील तिथं आपण उभं राहणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. बऱ्याच वेळा असे काही कार्यक्रम घेतले का त्याचा स्पर्श हा राजकारणाशी नेला जातो, पण ते सुद्धा वावगं नाही, कारण तिथं आपण काही राहिलो तरच आपण काही करू शकतो. अन्यथा कायदेशीर असेल किंवा जमिनीवरच्या असेल, ह्या लढाया लढायच्या असतील तर आपल्याला सगळ्या ठिकाणी माणसं आपली असली पाहिजे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ते जे काही राजकारणातलं रिझर्वेशन दिलं आहे, म्हणून एकत्र लोक करणं याचा अर्थ प्रत्येक वेळेला किंवा प्रत्येक ठिकाणी आपण राजकारणासाठी समाजाला एकत्र करतो हे चुकीचं आहे. मी तर माझी एक कल्पना आहे, आतापर्यंत काय केलंय त्याचा पाढा मी वाचणार नाही, परंतु भविष्यात अजून खूप काही करायचं आहे. जसं बोगसांचा प्रश्न आहे,
बस ना.
आधी संख्येचा प्रश्न आहे, बऱ्याचशा गोष्टी प्रत्येक वेळा स्टेजवर बोलून बोलून तेच तेच बोलून माझ्यासारख्याला तरी आता ते कमीपणा वाटायला लागला आहे. म्हणूनसाठी आपण एक बैठक घेतोय. सगळ्या ज्या संघटना असतील, महाराष्ट्रातल्या असतील, हळूचकन आपण देशातल्या सुद्धा संघटना एकत्र करून एक विचाराची बैठक म्हणून त्या ठिकाणी घ्यावी. नसेल तर जे बोगसांचा किंवा आधी संख्येचा जो प्रश्न चालला आहे तो वर्षानुवर्ष चालू आहे, पण त्याला पूर्णविराम नाही. म्हणून तो पूर्णविराम कशा पद्धतीने मिळेल याच्यासाठी संघटनेकडून काही मार्गदर्शन घेऊ, काही संघटनेचा आधार घेऊ. असं करत आज रा आपल्या महामहिम मुर्मूताई आहे त्यांच्यापर्यंत आपण जाऊ, त्यांना आपलं दुखणं सांगू. का जसं ज्या त्या ज्या वेळेला राष्ट्रपती झाल्या त्याच्यानंतर मी चौदा पंधरा आमदारांना घेऊन गेलो होतो. पहिलं तेच मांडलं होतं का आम्ही जगायचं म्हणून काही मागणार नाही, पण जगवायलासाठी जे लागतं, पिढ्यानपिढ्यासाठी जे लागणार आहे त्याच्यासाठी आम्हाला मदत करा. का जी आता घुसखोरी होऊ पाहते त्यावेळेला आपलेपणा काय असतो तो त्यांच्यातून मला आम्हाला पाहायला मिळाला. त्यांनी सांगितलं जोपर्यंत या देहात प्राण आहे, खुर्चीत आहे तोपर्यंतच नाही, पण देहात प्राण आहे तोपर्यंत मी तुमच्याबरोबर राहील, अशा पद्धतीनं खात्री त्या ठिकाणी दिली. याला म्हणतात आपलेपणा. पण आता त्यांना एवढा मोठा कारभार असल्यावर आपण संपूर्ण त्यांच्यावरच अवलंबून राहण्यापेक्षा आपण मधून मधून त्या विषयावर आपण तिथं गेलो पाहिजे, चर्चा केल्या पाहिजेत. तसं नियोजन आपण भविष्यात करूया, अशाही पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो.